नमस्कार मित्रांनो, shiv yatra vlogमध्ये आपले स्वागत आहे. आपण आलो आहे स्वप्ननगरी बुलढाणा येथे. खूप सारे फुले आहे इथे आणि फुलं बघून खूप छान असं प्रसन्न वाटतं. हे बघा, इथं हॉटेल आहे बाजूला, नाश्ता चहा करू शकतो आपण इथे. खूप सारे फुलं पण आहे रस्त्यानं आपल्याला बघण्यासाठी. पुढे हे बघा, गाय वासरू खूप आकर्षक आहे असं. आपण आलो होतो तिकीट काउंटरला, 100 रुपयाचं तिकीट काढलं. हे वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीसाठी चार्जेस लागते, इथं पैसे घेतात. हे आपण तिकीट घेतलं 100 रुपयाचं तिकीट फाडून आता आपण एंट्री करू. हे बघा स्वप्ननगरी, आपण एंट्री केली. आता इथं लहान मुलांच्या ॲक्टिव्हिटी आहे, छोटे मुलं जे असतात ते छोटे छोटे गेम आहे त्यांचे, खूप सारे गेम आहे इथं. हे भिंतीवर चित्र काढलेले ड्रॅगनचे. हे ॲक्टिव्हिटी आहे भरपूर लहान मुलांसाठी, खूप छान आहे लहान मुलांसाठी तर भरपूर आहे. फार खुश होतात लहान मुलं इथं बघून ॲक्टिव्हिटी खेळून सनी. कार रायडिंग आहे, सायकल रायडिंग आहे, ट्रेन आहे, रोपवे आहे आणि कारंजा पण आहे. खूप छान असे कारंजा आहे. हे बघा ट्रेन चालली वरून, रोपवे पण आहे वरती, त्याच्या पण राईड करा. आपण आता ड्रॅगनच्या एंट्री केली, ड्रॅगनच्या याच्यामध्ये बघण्यासाठी. खूप नवीन नवीन आहे ड्रॅगन हे. हे बघा मुंडकं हलवतात, शेपूट हलवतात, आवाज पण करतात. रात्री खूप छान दिसतंय, ओरिजिनल सारखेच वाटतात. हे बघा, आणि पुढं दगडं बिगडं टाकून बनवलेलं आहे, त्याची माहिती सुद्धा आहे समोर लावलेली. हे बघा खूप छान आहे, आवाज पण करतात ते, खूप मोठं मोठं. लहान मुलं तर फार खुश होतात त्यांना बघून. हे बघा खूप मोठं मोठं वेगवेगळ्या साईजचे वेगवेगळे. हे बघा, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.